इचलकरंजी सदलगा या मार्गावर पंचगंगा नदी पुलाजवळ वाहतुकीची मोठी कोंडी. इचलकरंजी शहराजवळ असणाऱ्या पंचगंगा स्मशानभूमीजवळील दुहेरी वाहतुकीच्या रस्त्याचं बांधकाम लवकर पूर्ण करावं व अपघातांची मालिका टाळावी अशी प्रवाशांची मागणी. इचलकरंजी सदलगा या मार्गावर पंचगंगा पुलाच्या शेजारी असणाऱ्या नूतन पुलाचं बांधकाम पूर्णत्वास येत असून त्याच्या पुढील रस्त्याचं काम अपूर्ण आहे. त्यामुळे पंचगंगा पुलाजवळ एकेरी वाहतूक सुरू असून त्याचा विपरीत परिणाम प्रवासी वाहतुकीवर व दुचाकीस्वारांवर होतोय. सध्या वाहतुकीची मोठी कोंडी होत असून अनेक वाहनं रस्त्यावर थांबून असतात. त्यामुळे नागरिकांना मुठीत जीव धरून या रस्त्यावर प्रवास करावा लागतोय. कर्नाटक सीमा भागातील सदलगा, बेडकिहाळ, बोरगाव, शमनेवाडी, कारदगा, डोनेवाडी, जनवाड, एकसंबा, मलिकवाड, वडगोल, भोज इत्यादी भागातून महाराष्ट्रात कामासाठी जाणाऱ्या कामगारांची संख्या भरपूर आहे. याची दखल संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेऊन इचलकरंजी शहरानजीक असणाऱ्या पुलाजवळील रस्त्याचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करावं व प्रवाशांना सुखकर प्रवासाची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी सदलगा भागातील प्रवासी व दैनंदिन ये जा करणारे कामगार या वर्गातून केली जाते. इचलकरंजी ते सदलगा या मार्गावर हजारो कामगार इचलकरंजी शहरासाठी व इतर ठिकाणी कामासाठी दररोज ये जा करीत असतात. या मार्गावर आता सध्या नूतन दुभाजकाजवळ रस्त्याचं काम सुरू असून एकेरी वाहतूक सुरू आहे. ती वाहतूक लवकरात लवकर दुहेरी करावी म्हणजे या मार्गावरून ये जा करणाऱ्या कामगारांना व प्रवाशांना प्रवास करणं सुखकर होईल. आता सध्या प्रवासी वर्गाला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. आतापर्यंत या मार्गावर अनेक लोकांचा बळी गेला आहे. अपघातांची मालिका सुरूच आहे. तरी याची गांभीर्याने दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं इचलकरंजी ते सदलगा या मार्गावरील पंचगंगा नदीवर असणारं रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करून प्रवाशांना रस्ता मोकळा करावा अशी मागणी प्रवासी वर्गातून प्रसारमाध्यमांशी बोलताना केली.